स्टुडंट्स लक्ष द्या. आता आपण powerpointमध्ये कोणतं ऑप्शन बघायचं आहे? लिंक. काय ऑप्शनचं नाव? लिंक. लिंकचा अर्थ काय की एका फाईलला दुसऱ्या फाईलबरोबर कनेक्ट करायचं, म्हणजे एका स्लाईडला दुसऱ्या स्लाईडबरोबर कनेक्ट करायचं, म्हणजे जोडायचं एकत्र करून, बरोबर. मग त्यासाठी काय करणार आपण बघा आता की आपण जसं पुस्तक उघडल्यावर पहिलं इंडेक्स पेज असतं, त्या इंडेक्स पेजवरून आपल्याला कळून येतो की कोणता चॅप्टर कुठच्या पेजवरती आहे. त्या टाईपमध्ये आपण इथे लिंक तयार करायची अशी की आपण हे जे आपलं पहिलं पेज असेल त्या पहिल्या पेजवरती लिंक द्यायची. लिंक मतलब कोणती स्लाईड कुठच्या स्लाईडला लिंक द्यायची आहे, कोणती स्लाईड कुठच्या पिक्चरला लिंक द्यायची आहे, ते सर्व आपण डिसाईड करू शकतो कधी द्यायची आहे नाही द्यायची आहे. मग आता इथे काय लिहिलं मी पहिल्या पेजवरती काय लिहितो, इंडेक्स म्हणून लिहिलं. हा टेक्स्ट बॉक्स आहे ना, आपण वरती खाली अरेंज करू शकतो. तुमच्याकडे थोडा अलग व्हर्जन असेल तरी पण चालू शकतो इथे. हॅलो, इथे काय नाव लिहिलं, इंडेक्स. इंडेक्सला सिलेक्ट केलं, कंट्रोल ए करून सिलेक्ट केलं, समजा थोडी साईज वाढवली, बोल्ड पाहिजे बोल्ड केलं, इथून आता मूव्ह करून ठेवलं वरती इथे. बघा बॉर्डरवरती क्लिक करून आलो. आता दोन पिक्चर घ्यायचे त्याच्यामध्ये, सध्या दोनच पिक्चर घ्यायचे, आपण जास्त म्हणजे जास्त घेऊ शकतो, पण मी सध्या दोन पिक्चर घेतोय. कुठून घेणार दोन पिक्चर? इन्सर्ट है ना, पिक्चर. आता इन्सर्टमध्ये कुठे जाणार, नको ते पिक्चर. मग आपले पिक्चर कुठे असेल माहिती आहे ना, डी ड्राईव्हमध्ये असणार. पिक्चर कुठे असणार? डी ड्राईव्हमध्ये. जिथे तुम्ही सेव्ह केलं तिथे. तुमच्याकडे सी ड्राईव्ह असेल तर सी ड्राईव्हमध्ये असतील, तर जे फोटो पाहिजे ते आपण डाउनलोड करू शकतो. आता मी कोणता घेतला, हा पिक्चर घेतला आहे, बाईकचा घेतला, येलो कलरची बाईक आहे ना, ती सिलेक्ट करून काय केलं, इन्सर्ट. हॅलो, आता इथे बॉर्डरवरती क्लिक करून साईज कमी जास्त करू शकतो आपण. समजा मी सगळी थोडी साईज कमी केली, बघा आले इथे, आली एक इमेज. आता अजून नवीन इमेज पाहिजे, कुठे यायचं, इन्सर्ट, इन्सर्टमध्ये कुठे यायचं आहे, पिक्चर. आता दुसऱ्या कलरची बाईक घेऊया, समजा एक रेड कलरमध्ये आहे ना, समजा मी सॉरी एक येलो कलरमध्ये आहे ना, समजा मी रेड कलरवाली घेतली. मग ही वाली सिलेक्ट केलं, इन्सर्ट केलं. आलं, हे बघा इथे जायचं इन्सर्ट पिक्चर है ना, कुठे गेली बाईक, ती सिलेक्ट करायची इथून. हे बघा ही सिलेक्ट केली आणि इन्सर्ट बटन दाबलं, इन्सर्टवरती क्लिक केलं, आता आली इमेज. ही साईज थोडी छोटी करून घेतोय आणि इथून आता ही बाजूला राईट साईडला त्याला ॲडजस्ट केली असेल. कळालं? पहिल्या स्लाईडमध्ये दोन पिक्चर घेतले, एक येलो कलरची बाईक आहे आणि दुसरी रेड कलरची बाईक. आता अजून नवीन दोन स्लाईड घ्यायचे आहेत. फक्त दोनच स्लाईड का घ्यायच्या, कारण इमेज किती आहेत आपल्याकडे, दोन इमेज आहेत. तीन इमेज असतात तर तीन स्लाईड घेतली असत्या. मग नवीन स्लाईड कुठून घेणार, होममध्ये जायचं, दिसते ते न्यू स्लाईड, इथे क्लिक करा, अजून एकदा क्लिक करा. बघा आले दोन स्लाईड, दाखवते दाखवते इथे दोन स्लाईड आले. आता दोन स्लाईड आल्यानंतर काय करायचं आहे, आता ही येलो कलरचं पिक्चर आहे बाईकचं, तीच बाईक आपल्याला इथे एकदा कॉपी करून घेऊन यायचं आहे. म्हणजे कसं आणणार, दुसऱ्या स्लाईडमध्ये क्लिक करा, कशामध्ये जाणार, इन्सर्ट पिक्चरमध्ये जाणार. कुठून घ्यायचं आपण पिक्चर. आता पिक्चरमध्ये गेल्यावर कुठे भेटणार आपल्याला, जी इमेज भेटेल ती सिलेक्ट करायची असणार ना इमेज इथून, माहिती आहे ना इमेज कशी घ्यायची, नसेल समजा तर लेक्चर बघताना एक नंबरपासून बघत येत जा. त्यातून इन्सर्ट केलं. हॅलो, तर साईज कमी जास्त करायसाठी इथून साईज कमी जास्त करू शकतो आपण, जेवढी पाहिजे तेवढी इथून साईज वाढवायची. बघा आली, बघा आली, इथून साईज कमी जास्त केली याची थोडी, फुल साईजमध्ये ठेवायचं पण, कारण हे दुसऱ्या स्लाईडमध्ये आपण पिक्चर घेतलं ते कसं असलं पाहिजे, इमेजच्या हिशोबाने फुल साईजमध्ये असलं पाहिजे. हॅलो, आता असंच रेड कलरची बाईक आहे ती कुठे आपल्याला घेऊन यायची, थर्ड स्लाईडमध्ये ना. मग सेम इन्सर्टमध्ये जाऊन पिक्चर घेऊ शकतो किंवा या दुसऱ्या स्लाईडला सिलेक्ट करा, आता याची कॉपी घेऊन यायची. कॉपी कुठून घेणार, होममध्ये जाऊन काय करतोय, कॉपी. बघा या इमेजला सिलेक्ट करून काय केलं, कॉपी केलं. जिथे इमेज पाहिजे तिथे क्लिक करायची आणि नंतर काय करायचं, पेस्ट. हॅलो, दाखवते नंतर पेस्ट. हॅलो, एवढ्याला सिलेक्ट करा, म्हणजे साईज कमी जास्त करतो इथून, कळालं. कॉपी करून घेऊ शकतो किंवा आपण इन्सर्टमध्ये जाऊन पिक्चरमध्ये घेऊ शकतो. आता आपल्याला या पिक्चरला लिंक द्यायची आहे, अजून पण आपण लिंक दिले का नाही, फक्त प्रेझेंटेशन तयार केलं आहे. मग आता लिंक कशी द्यायची, तर या पिक्चरला सिलेक्ट करायचं. आता सिलेक्ट करून आपल्याला ही पिक्चर कुठे घ्यायचं, इथे घ्यायचं ना, दुसऱ्या स्लाईडला लिंक द्यायची आहे. आणि रेड कलरच्या इमेजला कोणती लिंक द्यायची, लास्टवाले इकडचे रो द्यायचे, बरोबर ना, इथं इथून लिंक द्यायचे. मग या पिवळ्या कलरच्या बाईकला सिलेक्ट केलं, आता याला कोणती लिंक देणार, दुसऱ्या स्लाईडची. आणि रेड कलर लाल कलरची बाईक आहे त्याला कोणती देणार, थर्ड स्लाईडची लिंक देणार आहे, है ना. सिलेक्ट केलं इथून. आता हायपर लिंक कशी द्यायची आहे, सॉरी लिंक कशी द्यायची आहे, सिलेक्ट केल्यानंतर इथे जायचं इन्सर्ट ॲक्शन, नंतर कुठे जायचं आहे, हायपर लिंक टू. कशामध्ये जाणार, hyper link to. Hyper link to नंतर गेल्यावर कुठे जाणार आहे, तर ॲरोवरती जायचं. कुठे जाणार आपण, ॲरो. आता ॲरोवरती आलो, इथून लास्टला बघा एक स्लाईड म्हणून ऑप्शन आहे, दाखवतो स्लाईड. मग आपण इथून स्लाईड सिलेक्ट करायची, आपल्याला कोणत्या स्लाईडची लिंक द्यायची आता, या इमेजला कोणती लिंक देणार, दुसऱ्या स्लाईडची. मग या दुसऱ्या इमेजवरती क्लिक करा, स्लाईड नंबर 2. नंतर काय करणार आहे, ओके, अगेन ओके आली. अशी आपल्याला ह्या इमेजला लिंक द्यायची, आता कशी लिंक देणार, इन्सर्ट ॲक्शन. आता बघा ॲक्शन ऑप्शन ऑन आहे, पण समजा मी काही सिलेक्ट न करता तिथे गेलो तर ॲक्शन ऑप्शन ऑन असेल का? नाही ऑन होणार. मग पहिले इमेजला सिलेक्ट करायचं. आता पिवळ्या कलरची बाईकला लिंक देऊन झाली ना, आता इथून सिलेक्ट करायचं, इथे जायचं इन्सर्ट ॲक्शन, नंतर कुठे जायचं आहे हायपर लिंक टू, है ना, नंतर कुठे जायचं ॲरो, आणि ॲरोवरतून कुठे जायचं आहे स्लाईड. आता आपण कोणती स्लाईड घेणार? ते इमेज कुठे आपली थर्ड स्लाईडमध्ये आहे, मग कोणती स्लाईड घेणार? Third number slide. आणि नंतर काय करायचं आहे? Okay, again okay. समजलं एवढ्यापर्यंत? आता आपण काय केलं होतं, पहिली स्लाईडला जे पिक्चर घेतलं होतं ते पिक्चर सेकंड स्लाईडमध्ये घेतलं आणि सेकंड स्लाईडमध्ये जे पिक्चर होतं त्याला थर्ड स्लाईडमध्ये लिंक दिली, बरोबर आहे ना. आता प्रेझेंटेशन समजा आपण दोघांना लिंक देऊन झाली, पहिली आणि दुसऱ्या स्लाईडला लिंक देऊन झाली. आता कोणती स्लाईड बाकी आहेत? तर सेकंड आणि थर्ड स्लाईड. आता जे जेवढ्या स्लाईड बसतील, पहिली स्लाईड सोडून जेवढ्या स्लाईड शिल्लक राहतील तर सगळ्यांना कोणती लिंक द्यायची असते हमेशा? पहिल्या स्लाईडची. तर सगळ्यांना कोणती लिंक देणार? पहिल्या स्लाईडची. म्हणजे दुसऱ्या स्लाईडवरती आता क्लिक करा. आता ह्या इमेजला कोणती लिंक देणार आपण? पहिल्या स्लाईडची लिंक देणार आहे. मग सिलेक्ट करा, सिलेक्ट केलं बाईकला, कशामध्ये जाणार? इन्सर्ट, काय लिहिलं ते? Action, hyper link to, hyper link to नंतर काय करायचं? ॲरोवरती जायचं आहे. आता ॲरोवरती आलो, इथे स्लाईडवरती क्लिक करायची गरज नाही, तुम्हाला दाखवतात ना इथे स्लाईड. तर आपण आपल्याला कोणत्या स्लाईडवरती यायचं आता? फर्स्ट स्लाईडवरती. फर्स्ट स्लाईडसाठी काय करणार? इथून इंडेक्स किंवा दाखवतो ना फर्स्ट स्लाईड, नंतर ओके करायचं. नंतर काय करणार? ओके. असेच रेड कलरच्या बाईकला सिलेक्ट करा, कुठे येणार? इन्सर्ट ॲक्शन, नंतर कुठे येणार? हायपर लिंक टू ॲरो. आता इथून स्लाईडमध्ये जायची गरज आहे का? डायरेक्टली आपल्याला फर्स्ट स्लाईडची लिंक येते, इथून सिलेक्ट करायचं, नंतर काय करायचं आहे? ओके. बघा झालं प्रेझेंटेशन तयार झालं ना. पहिल्या स्लाईडमध्ये दोन पिक्चर होते, त्या सगळ्यांना कुठे घेतलं आपण? सेकंड स्लाईड आणखी थर्ड स्लाईडमध्ये घेतलं. आता दुसरं काय होणार आहे? बरं, आता एवढं झालं ना, प्रेझेंटेशन तयार झालेलं आहे. आता प्रेझेंटेशन तयार करून चालू करून बघायचं, त्याच्यासाठी कोणतं बटन दाबणार? F5. मालूम आहे ना कीबोर्डवरती F5 नावाचं बटन आहे. किंवा स्लाईड शोमध्ये जायचं आणि फ्रॉम बिगिनिंगवरती क्लिक करायचं. दाखवतो त्याचा पण शॉर्टकट की F5. बघा आली लिंक. आता आपण इंडेक्स पेजवरती आलो ना, येलो कलरच्या बाईकवरती क्लिक केल्यावर ती बाईक फुल साईजमध्ये येणार. बघा केली क्लिक. आता मला पुन्हा इंडेक्सवरती यायचं आहे, तर इंडेक्सवरती येण्यासाठी कुठे जाणार? या इमेजला क्लिक करा, आता कुठे जायचं? सेकंड स्लाईडमध्ये जायचं आहे. ही वाली पिक्चर घेऊन आता कुठे जायचं? थर्ड स्लाईड, त्याला सिलेक्ट करा. बघा येते ते फुल साईज पिक्चरमध्ये जमेल आता? हॅलो. पण आता आपण काय करतो, इमेजवरती क्लिक केल्यावर लिंक येते. एस्केप करून बाहेर आलो मी. समजा आपल्याला इमेजवरती क्लिक नाही करायचं, इथे नाव लिहायचं आहे. मग कसं लिहिणार ते? जसं मागच्या लेक्चरला बघा, याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण बनवलं होतं की पॉवर पॉईंटमध्ये प्रेझेंटेशन तयार केले होते क्लब प्रसाद computer इन्स्टिट्यूटवरती, त्यामध्ये अलग अलग कोर्सेस आहेत. मग अशा वेळी लिंक द्यायची असेल तर काय करणार आपण? इमेज घेणार का सेपरेट? डायरेक्टली इन्सर्टमधून घेऊ शकतो. इन्सर्ट, समजा मी काय घेतलं, शेप घेतला आहे. काय घेतलं? शेप. नंतर कुठे जायचं आहे? शेपमध्ये आल्यावर कोणताही शेप एक सिलेक्ट करा. समजा मी इथून काय घेतलं, इंडेक्स म्हणून घेतलं लिंक. याला कोणती लिंक द्यायची मला? इंडेक्स. तर इंडेक्सची लिंक कशी देणार? इन्सर्ट, पहिल्या याच्यामध्ये लिहायचं आहे की हे काय आहे. समजा मी काय लिहिले ते फर्स्ट पेज किंवा कोर्सचं नाव लिहा काहीतरी. समजा इथून मला, सॉरी, इथून आपल्याला लिंक द्यायची ना. आता मला रेड कलरच्या बाईकला लिंक द्यायची, मग इथे काय लिहिणार मी? रेड बाईक है ना. सिलेक्ट करा, साईज वाढवा थोडी. म्हणजे मला इथे असं दाखवायचं आहे, इथून साईज कमी जास्त करू शकतो आपण. या इमेजवरती क्लिक केलं ना, इथे पिक्चरवरती क्लिक करायची गरज नाही. या नावावरती क्लिक केलं तरी रेड कलरची बाईकची लिंक ओपन झाली पाहिजे. तर कशी लिंक देणार? याला सिलेक्ट केलं, insert action hyperlink to, hello, hyperlink टूमध्ये आल्या ॲरोवरती जायचं आणि ॲरोमधून काय घ्यायचं आहे, ॲरोमधून कुठे जायचं आपण? स्लाईडवरती जायचं. कुठे जाणार? स्लाईड. आता याला कोणती लिंक द्यायची? थर्ड स्लाईड ना. मग थर्ड स्लाईड सिलेक्ट करा, रेड कलरची आहे, नंतर ओके करायचं. अजून एकदा काय करायचं? ओके करायचं. समजतंय? या रेड कलरच्या बाईकला सिलेक्ट करून इन्सर्टमध्ये जायचं हायपरलिंक. हॅलो. आता बघा इथून क्लिक करून आता प्रेझेंटेशन चालू करून बघायचं आहे, F5 button दाबायचं आहे. आता बघा इथे जसं क्लिक केल्यावर रेड कलरची बाईक येणार, तसं इथे क्लिक केल्यावर ती पण रेड कलरची बाईक येणार. बघा आली. पण आता आपल्याला पहिल्या स्लाईडवरती यासाठी कुठे क्लिक करावं लागतं? इथे इंडेक्स दिलाय म्हणून इथे क्लिक करून येतोय. मग त्याच्यावरती आपण नाव पण देऊ शकतो. कसं नाव देणार? बरोबर ना. डायरेक्टली आपण थर्ड स्लाईडमध्ये आलो. आता मला इथून डायरेक्टली कुठच्या स्लाईडमध्ये जायचं आहे? फर्स्ट स्लाईडमध्ये. मग त्याला होम बटन बोलतो आपण. कसं बोलणार? इन्सर्ट, हे दिसतं शेप बटन, आणि शेपमध्ये कुठे जाणार? More button. शेपमध्ये कुठे जाणार? More button. Hello, हे बघा आता इथे लिंक द्यायचं ना, मग इन्सर्टमध्ये जायचं, शेप, तर शेपमध्ये आल्यावर कुठे जायचं? ॲक्शन बटनमध्ये आलो. मग ॲक्शन बटनमध्ये आल्यानंतर इथे बघा असणार असेल नेक्स्ट स्लाईड, म्हणजे दुसऱ्या स्लाईडची लिंक येणार, प्रिव्हियस स्लाईड, है ना. आता समजा इथून मी दिलं, इथून काय दिलं आहे? ॲक्शन बटन होम, होम म्हणजे इंडेक्स पेज येणार आपलं. क्लिक केलं होमवरती, आता इथे नाव सिलेक्ट केलं काय पाहिजे असेल ते. हॅलो, जसे क्लिक करणार ॲटोमॅटिकली लिंक आपोआप ओपन होणार, आपल्याला लिंक ओपन करायची गरज नाही लागणार. डायरेक्ट कुठे आणणार आपण? Mouse click, hyper link to, इथून काय करणार ॲटोमॅटिक फर्स्ट स्लाईड आलेलं आहे ते. आलं, इथून काय झालं? फर्स्ट स्लाईड आलेलं आहे इथून. आणि नंतर काय करायचं? ओके करायचं. आता प्रेझेंटेशन चालू करण्यासाठी काय करायचं? F5 button. Hello, आता बघा F5 दाबायचं कीबोर्डवरचं बटन. आता इथून रेड बाईकवरती क्लिक केलं तर रेड कलरची बाईक येणार. पण मी आता इथे क्लिक केलं आपल्याला इमेज येणार माहिती आहे फर्स्ट स्लाईड, कारण आपण याला लिंक कोणती दिले? पहिल्या स्लाईडची दिले. पण ते जर का मी इथे लिंक दिली नसेल तर आपण डायरेक्टली इथे क्लिक केलं तरी पण पहिल्या स्लाईडमध्ये येणार होमवरती. आलो इंडेक्समध्ये. जमेल असं प्रेझेंटेशन तयार करायला? करणार एवढं समजलं? प्रेझेंटेशन कसं तयार केलं? लिंक दिले म्हणजे एका फाईलचे दुसऱ्या फाईलबरोबर कनेक्ट करायचं आहे. जमणार एवढं करायला? करा एवढं प्रेझेंटेशन तयार.